फुल जोश गीश करून आम्ही गेलो अंदर. आता आम्ही बैलगाडीत चाललो मस्त. गाईज, ज्याची आपण वाट बघत होतो ते फायनली आपल्याला भेटलेलं आहे. ते बघू शकता तुम्ही. बघा लोणार सरोवर. ओ भाई, पडलो असतो. चलो लोणार. हे गाईज, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. हाय गाईज, हाय गाईज कर, हाय गाईज. जाता वाजले सकाळचे 8:30. हे पाय योगी कसे नाटक करायला. ए टकल्या, तू थंडी वाजायली का पाऊस लागायला रे? अब्दुल. आता आत्ता आलोय मी त्यांच्या साड्यांच्या दुकानात. लाईट गेली आमची. छकुली अंधारातच काम करते. तर आता गाईज आम्ही आज आहे ना लोणारला जाणार आहे. लोणारचा ब्लॉग तुम्ही फुल एन्जॉय करा. तुम्हाला लोणारचे सगळे व्ह्यू दाखवणार आहे. जाते आणि ते गेले तिकडे विहिरीवर पाणी आणायला आणि मी करतोय ब्रश. छकुली दीदी, पेस्ट दे, पेस्ट. छकुली दीदी माझ्याकडून प्रॅक्टिकल लिहून घेते कमिशन देऊन, 50 रुपये देऊन. तिचा प्रॅक्टिकल राहिलंय म्हणून. असं करायला नाही पाहिजे तिने. पण प्रॅक्टिकल लिहून घेतलं पाहिजे की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. तो काय मत आहे?
काय मी नाही सांगत.
चकी चहा प्यायली आहे. गाईज चला आता मी जातो आंघोळीला. आम्हाला जायचंय लोणार फिरायला. छकोली इथं स्वयंपाक करतेय. आता आंघोळ वगैरे सगळी झाली आहे. आता जातो हनुमान दादाच्या मंदिरात, दर्शन घेतो, मग जातो आम्ही लोणारला. आज मी टी शर्ट वेअर केलाय आणि त्याच्या खाली जीन्स. आता आम्ही निघालोय लोणारला जायला. आम्ही इथून 1.5 किलोमीटर पैदल जाणार आहे. मग तिथून वडगावहून रिक्षा करून लोणार. चलो लोणार. जायचं का? बैलगाडी आली मागून तेव्हा.
नको.
आता आम्ही हागंदरीच्या रस्त्याने चाललोय. हागंदरी इथं सगळीकडं. आता आम्ही बैलगाडीत चाललो मस्त. आबाजीना आम्हाला बैलगाडीत बस. गाईज बोल.
तर काही ही बैलगाडी एवढं स्लो मोशन चालत आहे की त्याच्यापेक्षा पैदल गेलेलं परत होता आम्हाला.
आता आम्ही बैलगाडीत लोणारला चाललोय. मुलीला एवढी मजा यायली, दात दिसायले ते.
आता आम्ही बैलगाडीतून उतरलोय. इथून आता आम्ही डायरेक्ट 1.5 किलोमीटर पैदल जाणार आहे. हा आमचा रस्ता आहे सरळ आणि आम्हाला अर्ध्या रस्त्यात सोडलं. तिथून आता आम्ही पैदल जातो. बघा, हे काय?
तुरीच्या शेंगा.
हे तुरीच्या शेंगा आहे. सगळीकडं मस्त लागलेले आहेत. दा. लगाओ लगाओ चश्मा.
देख
दिखते तो तुम्हारे दांत ऐसे निकाल के उपट दूंगा.
तो फिर मैं खेपड़े दे दिखूंगी.
खेबड़ी दिखेगी तो ऐसे खटकन होता.
अरे कहना क्या चाहते हो?
तिथं बघा, कांदे लावणं चालू आहे.
हे कांदे काय कसा कलर वाटायला रे. रनिंग येत होतो पहिले तर आम्ही तिथं संत्रा येत होते, तर आम्ही इथले खूप आणायची एवढी मजा करतो आम्ही फ्रेंड फ्रेंड्स. चालेल.
काय करायचे?
आम्ही संत्रा आणत होतो तर <laughs> आम्ही लपून लपून जातो, इथली भारी मजा येत होती. तर तुम्ही असं तुम्हाला पण खूप मजा आली असती.
ते काय आहे ते नेटचं?
कोणतं ते टोल नाका आहे तो.
हे नेट नेट.
हे नेट का त्याच्यात काहीतरी भाजीपाला वगैरे लावलेला असते तो.
बर.
बहुतेक तो असेल तो.
बर, आता फायनली आम्ही रोड पाशी आलोय. इथं रोड आहे. आता इथं आम्हाला गाडी लागल. इथं गाडी लागल आम्हाला.
नाही, थोडं समोर जाणार आहे आम्ही.
थोडं समोर म्हणजे इथून थोडंसं पुढे तिथं आम्ही गेलो की आम्हाला बस नाही तर ती गाडी लागल, काळी पिवळी काय तर ते. काहीच आता आम्हाला फायनली गाडी लागलेली आहे. गाडी थांबली आमच्यासाठी.
काय
आम्ही लोणारमध्ये फायनली उतरलोय. पुढं आम्हाला लोणार हा, तर काय आता आम्ही रिक्षात बसलोय.
सरोवर मध्ये जायचंय.
तिथून आम्ही जाणार डायरेक्ट धारेवर.
हा, इथं.
आता आम्ही फायनली पोहोचलोय इथं. आता इथून आता आम्हाला अंदर जायचंय.
700 रुपये. इथे मध्ये फिरण्यासारखं काय?
तर गाईज, आता आम्ही इथं थांबलोय. इथं मागं आधार कार्डमध्ये नाव द्यावं लागतात. ते काहीतरी असतं ते मला काय माहीत नाही. आता मी पण पहिल्यांदा आलोय. गाईज, फायनली ते झालंय. ते काय काम होतं आधार कार्डचं. तर आता आम्ही पाणी बॉटल घेऊन आलोय. तिथं तहान लागते बाबा, लय लय मोठं आहे फिरायला आता अंदर.
आता हे का?
बोल.
हे आम्ही आता खाली जात आहे. आम्हाला आता थोडा टाइम लागणार आहे खाली जायला. आता आमचा लोणार सरोवर.
गाईज, बघू शकता.
लोणार.
स्वर्ग. गाईज, मी असलं हे झालो, एवढं मोठं, किती मोठं आहे ते नदी.
इथून
मी तर फार असं वाटलं मला स्वर्गातच आलोय.
नदी नाही ते.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
बघा.
नदी नाही, तळ आहे ते.
<laughs> गाईज, सटकलो असतो आता मी. हे बघू शकता, इथून रस्ता आहे आता.
Okay, no tension.
खाली बघ.
Finally बघू शकता इथं धार. हे काय आहे सांग मला आता तू.
धार आहे.
कुली ती काय आहे?
ही धार आहे लोणार सरोवरची.
हा हा, हे पाणी कुठून येतं?
तरी ते हे पाणी मला नाही माहीत.
हे पाणी कुठून येते ते कोणालाच माहिती नाही अजून.
ते
<laughs>
आता नाही
तिथं आज पहिले आंघोळ करू देत होते, आता काय करू देत नाही आंघोळ.
आता ते लॉकडाऊन लागलं तर तेव्हापासून ते बंद झालेलं आहे.
लॉकडाऊन पासनं इथं, लॉकडाऊन पासनं कोणी इथं आंघोळ करू देत नाही, सिक्युरिटी वगैरे. ज्याची आपण वाट बघत होतो ती फायनली आपल्याला भेटलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. बघा लोणार सरोवर तिथं आहे.
ओके सर. ते पाहिजे देवीचं मंदिर,
तिथं काय ते आपलं तिथं आहे ना,
सीतानानी आहे.
आणि इथून रस्ता आहे.
हा,
गाईज इकडं सगळं डोंगर आहे. तिथं आहे देवीच कशाचं मंदिर आहे?
महादेवाचं मंदिर.
महादेवाचं मंदिर आहे इथं, देवाचं मंदिर आहे.
आम्ही चपला काढतोय, चपला एकच काढ.
इथं आम्ही चप्पल काढतो. इथं आहे ना, इथं पण मंदिर आहे.
हे तर महादेवाचं मंदिर. हे बघा, हे पण एक मंदिर.
इथं बघा, हे का ते छकुली नको म्हणत होती.
नाही हे वाला नाही, ते दुसरं आहे. चल अजून झालं का? ही मूर्ती फुटलेली आहे.
इथं आपले नंदी, इथं देवीचं मंदिर. गाईज ही आहे जुन्या काळातलेली, ही जुन्या काळातली बनवलेली मूर्ती आहे. ही कोणी बनवली आता कुणालाच माहित नाही.
आई तो का नाही पोरा, फोटो का नाही पोरा? हे
इथून जायचं का?
इथून हे मंदिर महादेवाचं आहे,
हे मंदिर महादेवाचं आहे.
पण दिसत चालणार आहे. बघ दिसतं का बघ काही.
हुई, मंदिर एवढं युनिक आहे, इथं अंदरून काहीच दिसत नाहीये. बघितलं तरी अक्षरशः असं भीती वाटते इथं जायला अंदर.
हे देवीची मूर्ती आहे रे.
एवढं अंदर एवढं मंदिर भयानक आहे.
सगळं दगड, सगळं दगडापासून.
तर गाईज, या मंदिरात भीती वाटते म्हणते बबली. ठीक आहे, चला लांबून दर्शन घेतो.
त्या याला गोळी दिली माहिती.
कशाला? कशाला?
मंदिरासाठी वापरतो जायची.
आ.
अय, काय तिथं?
मंदिर आहे पुढे.
तिथं काय?
काय माहिती.
कुठे?
ए बाबा, दिस ए, ते हलते काहीतरी. तिथं काहीतरी होतं, एवढं घाबरायला लागले हे, मला पण घाबरून टाकलं.
हो.
पण बघू शकता काहीच, खूप मोठं मंदिर आहे. छकुली तर घाबरती जायला अंदर. आई शपथ, काय दिसणार राव.
चला आपण त्या मंदिरात आता, या मंदिरात मजा नाही.
अंदर जाय, अंदर जाय.
तू जाय ना.
अंदर जाय लवकर भाऊ, मला नाही भीती वाटते रे बा.
याच मंदिरात भीती सगळी माहिती आहे. महादेवाचं मंदिर आहे.
बाबा, काय नाव आहे? फोटो काढून मला तर मग सांग ना मग.
तिथं काय आता?
अरे देऊ आपल्या दोघांचं.
हे काय हे गोल गोल? छकुले, बस याच्यावर, तुला गोल गोल फिरवतो.
ते गोल गोल गेट आहे.
युनिक गेट आहे राव. ते काय आहे?
हे बघ, मंदिर आहे हे पण.
कोणतं आहे? जात आहे का?
ए, इथं असं बाहेर फोटो निघतात मग पोरी.
गाईज, इथं सगळीकडे जंगल आहे.
मी काढते. धर बाबे.
हे तिथं काय
आणि गाईज, हे आहे ते लोणार सरोवर. लोणार सरोवर आहे जिथं तारा पडला होता.
समोर
काय पडलं होतं काय माहित, पण खूप मोठं ना तळ झालेलं आहे तिथं.
नाही साध्या कॅमेरा.
तिथं काय जाऊ देत नाहीत कुणाला.
मग सांग ना.
आम्ही पण नाही जाणार बाबा, लय भयानक आहे.
हा, काय माहिती.
ए देव, हे काढ का. हे बघा, इथं कोणता तरी देव होता, पण दगडाचा देव बघा.
गाईज,
अरे.
हे कोणतं तिथे होता?
जिथं कुठलं तरी देवाची आहे मूर्ती स्थापना आहे. आणि हे बघा, इथं मंदिर आहेत दोन आणखीन. एवढं युनिक आहे ना गाईज, तुम्ही एकदा तरी विजिट करा लोणार सरोवरला. इथून जातो खाली. आराम आरामशीर चला हो पोरी हो.
अरे बाई, तिथं नाही ना.
मग
काय
ये का?
ह्याचे का ते मंदिर?
मग
नाही रे, माझ्या असं आहे.
हे नाही रे दुसरं.
महादेवाचे खूप मंदिर आहे राव इथं. हे काय
हं?
हे?
हे काय माहिती पोरं. चुकले
बोल ना.
ऐकले, हेच आहे सीताराम.
लोणारला एवढे महादेवांचे मंदिर आहे, खूपच मंदिर आहे. आता हे पण आम्हाला एक मंदिर दिसलंय.
आणि ते पुरा सगळं दगडांपासून बनवलेलं आहे ना.
इथं सगळं काम.
आणि हे ना सगळं दगडापासून बनलेलं आहे सगळं, म्हणजे ऑल टोटल.
ही सीता नाही आहे.
इथं बघू शकता, इथं धार आहे, इथं दोन धारा आम्हाला दिसलेले आहेत.
ही सीता नाही आहे.
सीता नाणी आहे गाईज ही. छकुलीचं म्हणणं असं आहे की इथं हे सीता नाणी आहे ना, तर सीता देवी आंघोळ करण्यासाठी आलत्या म्हणते ही, है ना?
हा, ते मला माझ्या पूर्वजांनी सांगितलं होतं मला.
हिला छकुली दिदीला तिच्या पूर्वजांनी सांगितलं होतं. चला जाऊ पटकन आता, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही गाईज, 52% चार्जिंग राहिली आहे. ए चल बबली पट. जे काय नाटकं चालू आहे, फोटो काढ हे काढ. हो चला ना, काय पोरे पोरायचे लयच नाटकं असतात बाबा पोरांपेक्षा. फोटो काढ हे काढ, कुठं पुजू पुजू ठेवतात काय माहिती फोटो. बबलीने चप्पल काढायला लावली, चप्पल काढली, एवढे पायाला काटे टोचलेत ना, जाता पण जा पण वाटण झालं. ते नाटकं पाहा, नाटकं पहा, फोटो हे पहा.
थांब थांब.
वाह क्या सीन है।
चाल रे.
ए बाबा, इथं काढणार फोटो, काढणार फोटो.
हे घे रे, हे वाला घे.
आता आम्ही चाललोय खाली. काही ते जे आहे ना हे, ते वरून येणार पाणी सगळं अख्खं झाडांना जातं.
ए माझा काढ ना इथं काढ इथं.
बघा पाणी कुठून येतंय. खाली एक मंदिर आहे, ते मंदिर दाखवतो तुम्हाला. काहीच कसं पाणी चाललंय. तर गाईज चाललो आता आम्ही खाली मस्त एन्जॉय करत करत. इकडं सगळं असं जंगल आहे गाईज, भीती वाटते एवढं सापा गिपांची.
बाबा मला स्नॅपचॅट
गाईज आता बरं वाटतंय जातानी, आणि वर येतानी असे तंगडे दुंगडे दुखणार आहेत ना, घरी गेलो असे पाय दुखणार आहेत.
वरी चढताना एवढा.
हे बघा दारा
ए बाबा काढणार आहे तू आमच्या इथं काढणार.
ये रे इकडं
तुझं काय काय माहिती नाटक, नुसते फोटो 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 करते. फिरायला आली फोटो काढायला आली
फोटो
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
नाही का? जिंदगी जगली पाहिजे, फोटो गिटो गेले का खड्ड्यात.
नाही.
काढ बाबा इथं फोटो. काढायचं होतं इथं, म्हणजे तिथं जाऊन काढायचं. आता ना पोरी वा. मग
चला अंदर.
मग म्हणते ते पाळलं तुमच्या देशमुख.
हे अख्खे मंदिर दगडाचे बनलेले आहेत. हेच का ते?
बॉटल तर घ्या रे. चल आपण इकडून जाऊ, इकडून जाऊ, इकडून दिसत मूर्ती दिसते. काही दिसून नाही राहिल्या मंदिर मध्ये.
जातो का आत?
तर गाईज, या मंदिरात काहीच दिसत नाही, तुम्ही बघू शकता इथून. खूप मोठं मंदिर आहे, मंदिराच्या अंदरचं काहीच दिसत नाही. ए बाबा, गाईज फुल जोश गीश करून आम्ही गेलो अंदर. इकडे काय आता खाली?
काय माहित, तळ तळ्यात जायचं
हा चला चला घरी.
काय ना बोलता. आम्ही चाललो ना तळ्यामध्ये आता.
कसं घाबरून गिबरून मनात जोश ठेवून आम्ही फायनली चाललोय खाली तळ्यापाशी देवीचं दर्शन घ्यायला. कसं आहे, एकदा दोनदा जाणं होत नाही, पण एकदाच होते जाणं, त्यासाठी चाललोय आम्ही.
अजून 2 किलोमीटर आहे.
हे बबली जाऊ नको,
ए मी आरामसे चाललो, हात मोडेल का?
आरामशी चालतो, हात मोडेल ना. एक
कोणी कोण जाता येत नाही. अरे बापरे,
येत नाही का दादा?
माझा फोटो काढ बघूया का?
बाई मरती काय
मी काढला जरी बॉटल बॉटल धर.
बाई ने माहिती.
खाली ये ना.
नाही,
जुन्याच गावात आहे.
गावात जुन्या गावात.
इकडे खाली रस्ता दुसरा, काय आम्ही जाणार नाही, लय लांब खाली रस्ता आहे.
आता नवरा
वॉटरफॉल पाशी एक दोन फोटो काढले आम्ही. खाली वॉटरफॉल आहे. 2 किलोमीटर. ओ भाई पडलो असत.
देवी 2 किलोमीटर आहे ते.
देवीचं मंदिर इथून 2 किलोमीटर आहे. अरे चढू चढू बेदम झालो आम्ही.
नाही माहिती आला बरं.
ना तर खाली लय जा वाटायला तर तुम्हाला जायचं खाली.
चालू परत
चाल खाली.
गाईज मी एवढं हसतोय, माझे दात दिसायला लागले पार. गाईज फायनली आम्ही निघतोय आता घरी, खूप दमलोय. एकदम हळूहळू चाललो ना, काही टेन्शन वाटत नाही. जाताना लय फास्ट गेलो आम्ही, येताना एवढं टेन्शन वाटतंय आम्हाला, पार आता पोटात दुखायला लागले.
चला गाईज, आता चाललो घरी आम्ही बसून. इथं पण मंदिर आहे वाटतं. ए ते बघ ना, फोटो काढणं चालू आहे, असे असे फोटो काढणं चालू आहे. ले बाय, आम्ही चाललो, बाय. बस फोटो काढत. फायनली आम्ही आता बाहेर आलेलो आहे, गेट खालून वर आलेलो आहे.
बघ इथे बरं.
आता इथून आम्हाला घरी जायचं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं लोणार? कसं म्हणजे देवांचे मंदिर सगळे दगडापासून बनलेले आहेत. काय तुमच्या मनात काय विचार आहे, तुम्हाला व्हिजिट करायचं आहे काय? तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा. आम्ही पण केलंय, तुम्ही पण करा. Bye bye Lonar.
Bye bye Lonar.
तिथं आता आम्हाला हनुमान दादांचं मंदिर भेटलेलं आहे,
तर आम्ही चाललोय गणपती
तिथं चाललोय. हनुमान दादाचं आहे का गणपतीचं आहे काय माहित नाही, पण बघू. गणपती गणपती.
मंदिर
आम्हाला वाटलं हनुमान दादाचं मंदिर आहे, पण हनुमान दादाचं मंदिर नाही, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर चला गाईज, आता आम्ही निघतो. खूप झालं इथं फोटो काढ हे काढ, हे छकी तर नुसते फोटोच काढायली. आमचा प्रवास एकदम सुखाचा झाला, काय अडथळे नाही आले काय नाही. आता जातो आम्ही घरी. फायनली गेटच्या बाहेर आलोय आम्ही. 20लाच आहे.
10 भेटते ना, 10.
चल
तो काय
दे बाई 3. चीअर्स. आता आम्ही घेतलाय अननस प्लास्टिकच्या ग्लासमध्ये, खातोय मस्त. खाऊन झाल्यावर निघतो डायरेक्ट घरी. तर गाईज, हे जे अननस आहे ना, छकुली ते काहीतरी सांगल तुम्हाला, बोल.
काहीच नाही काहीच.
माझा अननस वगैरे सगळं खाऊन झालंय आणि ते माझी एक जबाबदारी आहे, ते मी एक पूर्ण करणार आहे.
भाड्याचे 60 आणि ते 30.
माझा कचरा मी स्वतः डस्टबिनमध्ये टाकणार आहे. कचरा चांगलं राहिलो तर आपला देश चांगला राहील.
बापा बापा.
आता आम्ही रिक्षात बसलोय. फायनली आम्ही बस स्टँडवर उतरलेलो आहे.
दादा परत एक प्लेट पाणीपुरी.
तिकड का किती?
तिकट.
तिकड त्या दोन.
तर गाईज, आता आम्ही पाणीपुरी खातोय.
फायनली गाईज आम्ही आमच्या रोडने निघालेलो आहे.
घरी चाललोय.
घरी जाता जाता आम्ही चिप्स घेतलेत, मस्त खातोय, खाता खाता जातोय. हे छकी तर मोबाईल मध्ये व्यस्त आहे, फोटो फोटो टाक, हे टाक, गाणे लाव, हे लाव. छकीचा शेणानं पाय भरलाय, ते बघा ते शेण. छके गुचाट कसं वाटतंय तुझ्या गुवानं पाय भरला तर?
निघ रे इथून.
अरे हातानं चाटायली वाटते.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
गाईज, माझ्याकडे बॉटल आहे, मी ते बॉटल धुत आहे माझा. दादा, मी बोलत नाही आता, मी बोलायच्या मूडवर नाहीये मी आता, कोणालाच बोलत नाही.
बोल ना. तू आता मला माहितीये घरी जाऊन सण झोपणार आहे झेंडू बाम लावून.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
नाही, मला माझं प्रॅक्टिकल बाकी आहे लिहायचं. मी बिनकामी आले.
हा तिचं प्रॅक्टिकल राहिलेले आहे, ती प्रॅक्टिकल येणार आहे घरी गेल्यावर.
नाही.
हे आमच्या आजोबांचं, आजीचं वावर, मामाचं.
मुझे लग गई लोकांना. माझं युट्यूब होता.
गाई चकुली तिथे संडासला बसली होती. फायनली आम्ही घरापाशी पोहोचलेलो आहे. लोणारहून आलो मस्त, आता पैकी परत जॉगिंगसाठी आलो इथं. बघू शकता काय आजचा व्ह्यू. तुम्हाला व्ह्यू दाखवून काय फायदा काय? इथं सगळं संडासच केली लेकरायनं, दाखवून बी काय फायदा आहे बघा. हागंदरीच आहे सगळी इथं. हे पोरग हे उठलं की सुटलं नुसते टमऱ्याला घेऊन हिंडते गावात. पोरासाठी मला हागायला यायला लागलं, तुम्हाला काय सांगाव, लपू राहिले. काही जाता वाजले संध्याकाळचे 7 आणि मी लिहितोय छकुली दिदीचा प्रॅक्टिकल. छकुली दिदी माझ्या काम सोपवलंय हिने, जाऊ दे तिचा पण मी मदत करतो. ती पाणी भरून आणते विहिरीवरनं.